धुळे शहर टॅक्सी चालक मालक संघटनेतर्फे आज मान्य जिल्हाधिकारीच्या आवारात निदर्शने करून निवेदन देण्यात आले. टॅक्सी युनियन मालक चालक यांच्या आर्थिक व दैनंदिन निर्माण होणाऱ्या समस्येतून त्यांचे आर्थिक शोषण थांबवून त्यांना मदत मिळावी म्हणून निदर्शने करण्यात आली. सन एकोणीसशे ऐंशी ते एक्क्याऐंशी पासून टॅक्सी युनियनद्वारे धुळे शहरात धुळे नंदुरबार, धुळे शहादा, धुळे अमळनेर, धुळे जळगाव, धुळे मालेगाव, धुळे चाळीसगाव असे प्रवासी वाहतूक करीत असतात. महाराष्ट्र सरकारने स्त्रियांसाठी पन्नास टक्के बस भाड्यात कपात केल्याने आमच्या व्यवसायावर आर्थिक संकट ओढवले गेल्याने आम्हाला सवलती द्यावी म्हणून आज निवेदन देण्यात आले. आर टी ओ कार्यालयातून आमच्यावर लादण्यात आलेले कर कमी करावं, फी टॅक्सी पासिंगचा वाढलेला खर्च करावा, या सर्व मागण्यांसाठी आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
झाल्याच पाहिजे. आरटीओ ऑफिसचा अवास्तव खर्च हा कमी झालाच पाहिजे. झाल्याच पाहिजे. आरटीओ ऑफिसचा अवास्तव खर्च हा कमी झालाच पाहिजे. झाल्याच पाहिजे. आरटीओ ऑफिसचा अवास्तव खर्च हा कमी झालाच पाहिजे. झाल्याच पाहिजे. आरटीओ ऑफिसचा अवास्तव खर्च हा कमी झालाच पाहिजे. धुळे शहर टॅक्सी मालक संघ चालक संघटना नुकत्याच शासनाने जे आता आठ दिवसापूर्वी जे जाहीर केलं महिलांसाठी पन्नास टक्के भाड्यामध्ये सवलत, ती ठीक आहे त्या माता भगिनीसाठी, पण त्या अनुषंगाने आमच्या धंद्यावर अतिशय विपरीत परिणाम होतोय. उपासमारीची वेळ आली आहे आणि त्याबरोबर आमचा जो आरटीओ ऑफिसचा जो खर्च आहे तो अत्यंत राक्षसी पद्धतीने आमच्यावर लाभवण्यात गेलेला आहे. जवळजवळ वर्षाला चाळीस हजार रुपये आम्हाला खर्च येतोय, जो पूर्वी फक्त दहा हजार रुपये येत होता. त्याचा जरूर आपण शासनाने विचार करावा किंवा शासनाने त्याचा पाठपुरावा करावा म्हणून आम्ही इथे न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत.
माजी शेंडे अध्यक्ष. जे एस टी भाड्यामध्ये शासनाने लेडीजला पन्नास टक्के जे आरक्षण दिले, त्यामुळे टॅक्सी धंद्यावर फार मोठा गदा आलेला आहे आणि त्याच्यामुळे सर्व टॅक्सी धंदा ठप्प झालेला आहे. तरी शासनाने जे वाढीव केलेली फी आहे आर टी ऑफिसला, जे आम्हाला अगोदर साडेसहाशे रुपये लागत होते, ते आता साडेसात हजार रुपये केले. तरी दंड जो लायसनला अगोदर फक्त पाचशे रुपये पन्नास रुपये दंड लागत होता, तो आता शासनाने पाच ते दहा हजार केला आहे. तर या दंडांमध्ये कमीत कमी शासनाने आम्हाला कपात करून द्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही नम्र विनंती.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.